सातारा जिल्ह्यात कोरोना स्थिती काही प्रमाणात नियंत्रणात, रिकव्हरी रेट ब्याऐंशी पॉईंट सत्तावन्न टक्क्यांवर. शुक्रवारी रात्री दोनशे चौसष्ट रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात नऊशे पंचवीस नागरिकांना डिस्चार्ज तर पाचशे नऊ जणांचे नमुने पाठवले तपासणीला. सातारा जिल्ह्यात कोरोना स्थिती काही प्रमाणात नियंत्रणात येऊ लागली आहे. नवीन रुग्णांचे प्रमाण कमी होत असून ॲक्टिव्ह म्हणजेच उपचार घेत असलेल्या रुग्णांचा आकडाही वेगाने खाली येत आहे. जिल्ह्यात कोरोनावर नियंत्रण मिळवण्यासाठी विविध आघाड्यांवर जे प्रयत्न सुरू आहेत त्याला मोठ्या प्रमाणात यश येताना दिसत आहे. शुक्रवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या नऊशे पंचवीस नागरिकांना घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात पाचशे नऊ जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील दोनशे बहात्तर नमुन्यांपैकी चौऱ्याऐंशी नमुने बाधित, आगारघर येथील ऐंशी नमुन्यांपैकी सदतीस नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील एक्क्याऐंशी नमुन्यांपैकी सतरा नमुने बाधित, खासगी लॅब एकशे नव्वद नमुन्यांपैकी सत्तावीस नमुने बाधित, अँटीजन टेस्ट सातशे बेचाळीस नमुन्यांपैकी नव्याण्णव नमुने बाधित असे सर्व मिळून एक हजार तीनशे पासष्ट नमुन्यांपैकी दोनशे चौसष्ट रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात सध्या एक लाख अडुसष्ट हजार सातशे पंच्याऐंशी नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी त्रेचाळीस हजार दोनशे तेहतीस बाधित आढळले आहेत, तर पस्तीस हजार सातशे नव्याण्णव रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार चारशे पंधरा रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या सहा हजार एकशे एकोणीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. शुक्रवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या दोनशे चौसष्ट रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.